नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, vidhansabha निवडणुकीची दोन हजार चोवीसची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार, यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठी असणार का की मतदार आता जागृत झालेत, हे सगळं याच चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय निकटवर्तीय सहकारी, संकटमोचक म्हणून ओळखले असलेले गिरीश महाजन यांच्या समोरील अडचणी विधानसभेच्या तोंडावर वाढण्याची शक्यता आहे. कारण जामनेरचे भारतीय जनता पक्षाचे नेते दिलीप खाडपे यांनी भाजपाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला. लवकरच ते Sharad Pawar गटात प्रवेश करतील अशी माहिती मिळत आहे. राष्ट्रवादीची तुतारी फुंकून ते गिरीश महाजन यांच्या विरोधात तगडे आव्हान उभे करतील असे बोलले जात आहे. vidhansabha निवडणुकीचे पडघम वाजू लागले असून प्रत्येक राजकीय पक्षात इच्छुकांची यादी दिवसांदिवसे वाढत आहे. युती आघाडीच्या राजकारणात राज्यातील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलू लागल्याने इच्छुकांनी पक्षाने नेतृत्वाची मनधरणी करण्यावाचून पर्याय नाही. प्रत्येक प्रयत्न करूनही ज्यांना तिकीट मिळण्याची शाश्वती नव्हती त्यांनी झाले गेले विसरून पक्ष बदलण्याची तयारी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिवस्वराज्य यात्रा एकवीस तारखेला जळगाव जिल्ह्यात दाखल होणार आहे. या यात्रेला Sharad Pawar देखील उपस्थित राहणार आहे. या यात्रेदरम्यान भाजपाचे जळगाव जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीप खाडपे हे राष्ट्रवादीत प्रवेश करतील अशी माहिती मिळत आहे. खडपे यांनी भाजपाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. तर राष्ट्रवादीत प्रवेश करून खाडपे हे विधानसभेला गिरीश महाजन यांच्यासमोर तगडे आव्हान उभे करतील. राष्ट्रवादीतर्फे यांना उमेदवारी देण्यासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती कळत आहे. पक्षप्रवेश सोहळ्यावेळी त्या संदर्भातील संकेत देखील दिले जात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते? सत्ता मिळवण्यासाठी चाललेले भीषण राजकारण तसेच कोणता मास्टर स्ट्रोक महाराष्ट्राचे भवितव्य ठरणार याबद्दल आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.